नयन लुनिया अपहरण प्रकरणात राजापेठ पोलिसांनी मंगळवारी अहमदनगर येथून तिसऱ्या महिलेला ताब्यात घेतले असून गुन्ह्यात वापरलेली तीन वाहने सुद्धा जप्त केली आहेत. मात्र लॉकडाऊनमुळे जप्त वाहने amravati ला आणण्यात पोलिसांना अडचण येत आहे. नयन लुनिया अपहरण प्रकरणात ताब्यात घेतलेल्या महिलेचे नाव रुखसार शेख इसार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणे अहमदनगर असे आहे. ती पसार आरोपी शेख इसार याची तिसरी पत्नी आहे. नयनचे amravati येथून अपहरण केल्यानंतर त्याला एक रात्र रुखसारच्या घरी ठेवले होते. या अपहरण प्रकरणात टकलू व रुखसार हे दोघे मास्टरमाइंड असल्यामुळे पोलीस दोघांच्या शोधात होते. मंगळवारी राजापेठ पोलिसांनी अहमदनगर पोलिसांच्या मदतीने रुखसारला अटक केली. तिच्या घरी जवळील सीसीटीव्ही फुटेज सुद्धा जप्त केले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये नयनला कारमधून उतरवून रुखसारच्या घरी नेताना दिसत आहे. नयनचे अपहरण करताना ज्या वाहनाचा वापर अपहरणकर्त्यांनी केला होता ती तिन्ही वाहने पोलिसांनी अहमदनगर येथून जप्त केले. या घटनेतील आरोपी रुखसार शेखला न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.